नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण नाश्त्यासाठी मस्तपैकी शेवयांचा उपमा करणार आहोत. त्यासाठी मी ह्या घेतल्या आहेत शेवया. त्यासाठी लागणारे साहित्य: बारीक चिरलेला मोठा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, आले लसूण पेस्ट आणि शेंगदाणे. चला तर मग आपण आता त्यांना करून घेऊयात. गॅसवर कढाई ठेवली आहे, फोडणीसाठी तेल टाकून घेऊयात. जिरं, मोहरी, थोडासा हिंग. आता आपण काढून ठेवलेलं सामान, आले लसूण पेस्ट, शेंगदाणे. शेंगदाणे छान लाल तळून घ्यायचे मस्त. कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, तर टोमॅटो टाकून देऊयात. आपला कांदा टोमॅटो छान वाफून गेला आहे. तर आपण तिखट घालूयात. एक चमचा तिखट, अर्धा चमचा हळद आणि आता कोथिंबीर आणि एक ग्लास पाणी. चवीप्रमाणे मीठ घालूया. यात मीठ किंचित कमी घालायचं. आपण शेवया बनवतानाही त्यात ऑलरेडी मीठ असतं, अगदी किंचित कमी घालायचं. आता याला उकळी आली की आपण यात शेवया टाकून देऊया. उकळी आली आहे. अगदी किंचित अर्धा चमचा थोडी साखर घालायची आहे. आता आपण यात शेवया टाकून देऊयात. हा शेवयांचा उपमा खूप सुंदर लागतो. जाड शेवयांची खिचडी पण करता येते. मी ती पण लवकरच करणार आहे. आता याला आपण झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत. छान होत आहेत आपल्या शेवया. त्यांना एक दोन वेळा असं चाळून घ्यायचं आहे. आपला उपमा मस्त होणार आहे. याला अजून वाफ घ्यावी लागेल, ते पूर्ण झालेली नाही आहे, पण अजून वाफ घेऊयात. वा, मस्त झालेला दिसतोय. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती छान वाफला आहे. मोकळा मोकळा पण मस्त झालेला आहे आणि शेवळ्या पण छान शिजून गेल्या आहेत. तुम्ही यात तुमच्या आवडीनुसार मॅगी मसाला पण घालू शकतात, जेणेकरून मुलं खूप मस्त आवडीने खातील. पूर्णपणे रेडी झाला आहे आता हा.
आता आपण सर्व करून घेऊया. आपला शेवयांचा उपमा खूप सुंदर तयार झालेला आहे. त्याला आता आपण सर्व करून खाण्यासाठी तयार करूयात. थोडी बारीक शेव, कोथिंबीर आणि त्यावर तुम्ही थोडासा सॉस टाकला. अतिशय सुंदर अशी ही डिश तयार झाली आहे. शेवयांच्या उपम्याची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवनवीन छान छान रेसिपी बघायला मिळतील. Thank you.